हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं की आप- तुम्हाला माहिती आहे की आता आपला ॲनिव्हर्सरी वीक चालू आहे. सो आज आहे सेकंड डे आणि आ- काल जसं मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये की मी विक्रांतसाठी अ, छान स्पेशल डिश बनवली होती, छोले भटुरे. तर आज विक्रांत माझ्यासाठी बनवणार आहे. तर ते काय बनवणार आहे तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर आजचं वातावरण सांगायचं झालं तर एवढं अ, छान आहे ना, तुम्ही बघू शकता. एकदम मी आता मस्त विंडोच्या इथे बसली आहे, कारण अ, छान ऊन आलेलं आहे आज ब- रोजच्यापेक्षा. दररोज इतकं ढगाळ वातावरण आणि इतकी थंडी अ, होती, म्हणजे थंडी तर अजूनही आहे पण अ, वातावरण खरं तर खूप छान झालेलं आहे. तर मी म्हटलं की आज विक्रांत माझ्यासाठी छान स्पेशल डिश बनवणार आहेत, तर मला तसं काही फार स्वयंपाक नाही आहे किंवा मला फार किचनमधलं जास्त काही काम नाही आहे. तर मग मी म्हटलं की आता बाकी ते काम नाही आहे तर बाकीची कामं पण आता अ, वेळ आहे तर पण पटकन करून घ्यावी. तर बाकीची कामं म्हणजे थोडेफार अ, भाजीपाला निवडायचा आहे, तो तो निवडून होईल. इथे ठेवलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. अ, लसूण सोलून अ, ठेवेल मी आणि अ, पुदिना आणि कोथिंबीर वगैरे ह्या सगळ्या निवडायच्या आहेत आणि छान ह्या अशा डब्यामध्ये मी पॅक करून ठेवणार. म्हणजे कसं, आपण कधी स्वयंपाक वगैरे करत असेल तर मग पटकन अ, लसूणची गरज लागली तर लसूण तिथले तिथे सोलत बसायला वेळ नसतो, एकदम अ, पटपट सोलावं लागतं आणि त्याच्यात मग खूप लेट होतो स्वयंपाकाला. तर मग मी काय करते दरवेळेस आहे ना, असं आठवड्याला आठवड्याची तयारी आपण जी करून ठेवतो ना, तर तीही अशा प्रकारे करून ठेवते. म्हणजे अ, कोथिंबीर निवडणं असू दे, ल लसूण अ, निवडून ठेवणं, अ, सोलून ठेवणं असू दे, सॉरी, लसूण सोलून ठेवणं असू दे, अ, आलं लसूण पेस्ट माझी कायम असते केलेली, त्याच्यानंतर अ, वाटणसुद्धा मी करून ठेवते. तर ह्या सगळ्या गोष्टी आता मग म्हटलं की आज अ, स्वयंपाक नाही आहे तर मग ह्या सगळ्या गोष्टी करून टाकाव्या आणि तुमच्याबरोबर पण ते शेअर करणं होईलच की मी माझं आठवड्याभराचं जे अ, किचनमधलं स्वयंपाकाच्या ज्या अ, छोट्या मोठ्या तयाऱ्या असतात, ज्या टिप्स असतात, तर त्या मी कशा करते हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर आता चला, मी आता इथे घेतलेले आहे छान लसूण आणि इथला लसूण तसं मी तुम्हाला माहिती आहे खूपच मोठा असतो, तर त्याच्यामुळे अ, पटपट सोलला पण जातो आणि तो तर तो लसूण घेतलेला आहे आणि अ, दोन गड्ड्या इथे असं कोथिंबीर आहे तर ती निवडून ठेवायची आहे. तर पटपट निवडून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
तर आता माझा कोथिंबीर निवडून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या डब्यामध्ये मी टिश्यू पेपर छान खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर ठेवलेली आहे जेणेकरून ती खराब नाही होणार, भरपूर दिवस टिकेल. आणि एका याच्यामध्ये मी जे लसूण वगैरे सोललेले होते ते ठेवलेले आहेत आणि पुदिना सुद्धा निवडून ठेवलेला आहे. तर तर चला आता हे सगळं छान निवडून झालेलं आहे, म्हणजे माझं एक छान असं मोठं काम झालेलं आहे खरं तर. तर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. सो चला, विहिका आता जस्ट झोपेतून उठली हो ना Vihika? Vihika, hi hi, how are you, how are you?
Hi. Hello.
Hello, flying kiss they, flying kiss, bye,
Bye.
see you,
See you. Bye bye.
bye bye.
See you.
हो.
Oh.
So आज विक्रांतची टर्न आहे आणि ते बनवत आहेत माझ्यासाठी माझी आवडती अशी फेवरेट पाणीपुरी.
पाणीपुरी.
<laughs> तर ते आज पाणीपुरी बनवणार आहे आणि पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत सगळी पाणीपुरी तेच बनवणार आहेत. म्हणजे पाणीपुरीची भाजी जी असते ती बटाट्याची ते बनवणार आहेत, त्याच्यानंतर पुरी सुद्धा ते तळणार आहेत आणि पाणीपुरीचं पाणी सुद्धा ते तयार करणार आहेत. तर बघूया कशी होती त्यांची पाणी त्यांच्या हातची पाणीपुरी. मी पहिल्यांदा खाणार आहे खरं तर विक्रांतच्या हातची पाणीपुरी, चांगलीच होणार आहे.
चांगलीच होईल. होप फॉर the best. <laughs> चला.
<laughs> चला. सो आता विक्रांत इथे बटाटे वॉश करून घेत आहेत मस्तपैकी आणि ते छान कुकरला लावणार आहेत. आणि विक्रांत ना पाणीपुरी कशी करणार आहे हे मी सगळं आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघूया त्यांची रेसिपी कशी आहे. मी त्यांना काही सांगितलेलं नाहीये, ते त्यांच्या मनाने आज करणार आहेत. सो चला. <laughs> सो चला आता कुकरला लावून झालेले आहेत छान बटाटे आणि आता ते बाकीची तयारी सुद्धा करून घेत आहेत.
नो.
तर बाकीची तयारी काय काय करणार आहात तुम्ही?
आता एकतर आपल्याला पुऱ्या तळायच्यात आणि गोड पाणी जे आहे ते बनवायचं.
हां, ते बनवायचं. पण ऍक्च्युली आपण जे इंडियावरून आहे ना पाणीपुरीचं मिक्स आणलेलंच आहे, तुम्ही बघू शकता तिथे.
हम्म.
हां, तर तेच फक्त <laughs> तर तेच फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचंय, किती गोड तिखट त्याच्यानुसार, आणि ह्या पुऱ्या फ्राय करायच्यात.
हा, मग माझं काम सोपं आहे. या पुऱ्या आहेत तर त्या आपण फ्राय करूया आता.
हां ठीक आहे.
तर आता इथे पाणीपुरीची त-, पाणीपुरी तयार होती आपली. आणि खरं तर सांगायचं असं झालं तर ना वि-, विक्रांत नाही ना पाणीपुरी अजिबात आवडत नाही, ते कधीच पाणीपुरी खात नाही.
नाही.
म्हणजे ते मला जरी आम्ही मी जरी पाणीपुरी खात असेल ना तरी ते माझ्या प्लेटमधली किंवा ते पाणीपुरीच नाही खात, त्यांना आवडतच नाही पाणीपुरी. सो आज ते पाणीपुरी बनवतात, म्हणजे त्यांच्या न आवडीची गोष्ट ते आज माझ्यासाठी बनवतायत. हे खरं तर ही गोष्ट खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी. <laughs> सो चला आता तेल पण तापत ठेवलंय आणि ते आता छान पुऱ्या फ्राय करून घेणार आपल्या. तर ह्या पुऱ्या फ्राय करायच्या तर तुम्हाला माहिती असतील, मी हे डीमार्टवरून आणले होते. तर भरपूर साऱ्या अशा पुऱ्या मिळतात ज्या आपण मस्त अशा फ्राय करू शकतो आणि इतक्या सुंदर लागतात ना ह्या पुऱ्या, नुसत्या फ्राय केलेल्या नुसत्या खायला पण छान लागतात. सो चला, मला म्हणजे आज हळद होती नाही का?
हळद होती हो.
येस, आज हळद होती आमची आणि पाच वर्षापूर्वी. तर आता इकडे विक्रांत कांदा कापतायत, आपला कुकर पण होतोय आणि आपलं तेल पण थोडंसं गरम होतंय अजून, तोपर्यंत ते कांदा कापून ठेवतात. आणि बाकीची सुद्धा त्यांनी तयारी करून ठेवलेली आहे, जसं की इथे छान शेव काढून ठेवलेली आहे, त्याच्याबरोबर इकडे काय आहे चाट मसाला आणि लाल तिखट, सो हे काढून ठेवलेलं आहे.
चाट मसाला आणि लाल तिखट.
इथे कांदा ठेवतील ते
तर आपलं इथं तेल तापलेलं आहे आणि आता पुऱ्या लवकर आपण भाजून घेऊयात.
अरे कहना क्या चाहते हो?
भाजून हां, पुऱ्या तळून झालेल्या आहेत, थोड्याफार मी पण खाईल, शिवानीला एवढ्या सगळ्या जाणार नाही.
तळून घेऊया. हो <laughs> नाही जाणार हो, सगळ्यांनी खायचे आहेत, विहिका पण खाणार आहे.
आणि आता आपण बनवूयात पाणी.
तर चला
तर हे रेडीमेडच आहे, आपल्याला जस्ट पाणी मिक्स करायचं आहे याच्यामध्ये.
हम्म इथे आता आपली पाणीपुरीचं पाणी रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूपच भारी दिसतंय नाही का, मस्त दिसतंय.
हो, आणि शिवानीला गोड आवडतं त्यामुळे ते थोडासा गूळ टाकलाय, चांगलं
थोडस हा गोड गुळ टाकलेला आहे कारण ते खूप जास्त तिखट होतं, मला अगदी गोड नाही आवडत पण मीडियम मीडियम स्पायसी.
मीडियम
हा सो आता इकडे विक्रांत पाणीपुरीसाठी रगडा तयार करताय, तुम्ही बघू शकता. बटाटा जो आहे ना तो एकदम मस्त असा स्मॅश करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकणार?
लाल तिखट
हां
आणि चाट मसाला. आणि त्यानंतर आपण थोडासा पाणीपुरी मसाला सुद्धा टाकणार आहोत आणि जिरा मसाला टाकणार आहोत.
वा. आणि ते असं सगळं पाणीपुरीची तयारी बघून तर मला तर आता इतकं कंट्रोल होत नाहीये पाणीपुरी खाणं खरं तर. आणि थोडंसं काय टाकताय, पाणी पण टाकताय ना?
पाणी टाकून
हां वा वा, विक्रांत ऍक्ट असा करतायत जसं काय एकदम नाही का <laughs> पाणीपुरीच्या गाड्यावर काम केलेलं आहे जसं काय.
ठेल्यावर. हां, आणि मीठ एक टाकायचं आपल्याला शेवटी.
आणि शिवानीसाठी मस्त अशी पाणीपुरीची प्लेट मी केलेली आहे. सो आता ती टेस्ट करेल खाऊन.
येस. <laughs> तर आता विक्रांतने छान मस्त अशी पाणीपुरी केलेली आहे आणि स्मेल वरूनच मला एवढं भारी वाटतंय ना, तर आता मी मस्त कर खाणार आहे मस्त. आता कंट्रोलच होत नाहीये मला. आणि तुम्ही पण घ्या.
घ्या घ्या.
<laughs> हम्म बेस्ट.
हम्म.
<laughs> मस्तच झालेली आहे.
A few moments later.
So आताच आमची पाणीपुरी वगैरे खाऊन झाली आणि आता वेळ आहे आपल्या गेम्सची. तर जसं की तुम्ही काल बघितलं की कालपासून आपला जो अॅनिव्हर्सरी वीक आहे तो चालू आहे आणि काल पण आपण खूप छान गेम खेळली. सो आज पण अशीच थोडीशी वेगळी फनी गेम असणार आहे. तर चला आजची गेम काय आहे हे मी तुम्हाला सांगते. मला इथे बॉटल दिसत असेल, सो ही बॉटलच बॉटलचीच आज गेम खेळणार आहोत आपण. तर ती गेम काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये ना अगदी थोडंसं असं एवढं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून ही बॉटल स्पिन केल्यावर एकदम अशी सरळ पडेल. सो ज्याची बॉटल जास्त वेळ उभी राहील किंवा ज्या ज्याला जास्त पॉईंट्स मिळतील सो ते ऑब्व्हियसली विनर असणार आहेत. तर असा असणार आहे आपला आजचा गेम आणि मस्त इंटरेस्टिंग आणि फनी अशी गेम असणार आहे. तुम्हाला सुद्धा ते बघायला खूप जास्त आवडेल. तर चला आपण आता गेमला स्टार्ट करूया. सो आता गेम स्टार्ट करणार आहोत आपण आणि प्रत्येकाला किती चान्स देऊया?
तीन तीन.
तीन तीन चान्स देऊया, ठीक आहे.
हम्म.
तर आता फर्स्ट मी आहे.
हा.
हा? ओ!
Oh my God! Wow! तुम्ही बरीच प्रॅक्टिस केली मला वाटतंय.
नाही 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 अजिबात नाही, मी प्रॅक्टिस केलेली नाही. हे लकीली फर्स्ट त्याच्यामध्ये सरळ थांबलेली आहे. सो आता वन पॉइंट तर मला मिळालेला आहे आणि आता बघूया माझा किती स्कोअर होतोय. म्हणजे एकतर आपण पाच डाव घेऊया नाही का, पाच डाव घेऊया. पाच डावांमध्ये आपले माझे किती वेळा पडतात आणि विक्रांतचे किती वेळा पडतायत. ज्यांचे जास्त पडेल ऑब्व्हियसली तो विनर असेल. सो चला.
एकदा तू एकदा मी असं करू.
हा अच्छा असं करायचं का, ठीक आहे.
एकदा तू एकदा मी असं. हम्म.
One two three.
हो.
हो पप्पा.
हा. हो.
शिट.
Ah, no, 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 no.
अरे Shit.
No, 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 no.
इथे थांब, इथे थांब.
Focus, focus.
Focus focus.
<laughs> हो, काय झालं? शिवानीचं लक चांगलं आहे.
माझं लक चांगलं आहे आणि माझे तीन वेळा स्ट्रेट पडलेले आहेत बॉटल्स. मला मला थ्री पॉइंट मिळाले.
ये बढ़िया था गुरु.
पप्पांना वन पॉइंट. आता आता खरं तर तीन तीन पॉइंट झालेले आहेत.
तीन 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 झाले.
मजा आया. और मैं।
तर आत्ताच तुम्ही बघितलं आमचा गेम किती छान फनी झाला आणि खूप मजा आली. बापरे, खूप मजा आली. हसून हसून एवढी मजा आली ना खरं गेम पेक्षाच. आणि विहिकाची तर काय मध्ये गडबड, तिला ती मी जिंकले तर ती ये करायची, पप्पा जिंकले तरी ये, आणि हारलं कोणी तर ती अशी अशी करायची. <laughs> तर खूप हो तर खूप जास्त मजा आली आणि I hope तुम्हाला तुम्हाला पण खूप जास्त मजा आली असेल हे बघून सगळा आमचा गेम आणि आपली ही अॅनिव्हर्सरी वीक जो चालू आहे तो बघून तुम्हाला पण खूप छान वाटला असेल, नाही का? <laughs> तर चला, सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
Thank you, bye, see you, see you कर, सी you, bye.
Bye bye, see you.